नमस्कार, आज मी तुम्हाला परत एकदा एका नवीन सफरवर घेऊन जाणार आहे. ती कोणती आहे माहिती आहे का तुम्हाला? ती आहे जंगलाची. त्या जंगलात मला दोन प्राणी सापडले, तो म्हणजे एक आहे सिंह आणि एक आहे हरिण. चला बघूया ते काय म्हणतात. साहसी हरिण हे याचं मराठीत रूपांतर केलं आहे समृद्धी सावंत यांनी. एक म्हातारा सिंह होता. तो अजिबात शिकार करू शकत नव्हता. तो नेहमी आपल्या गुहेत झोपून राहायचा. एकदा काय होते, त्याला खूप भूक लागती. तेव्हा तो एका हरणाला बघतो जो त्याच्या गुहेसमोरून जात होता. मग तो इतका तर हे नव्हता की तो पळून जाईल त्याला पकडायला. मग त्याला एक युक्ती सुचली. त्यांनी हरणाला हाक मारली, हरिण दादा, हरिण दादा, जरा इकडे ये ना रे, बघ ना माझा दात खूप दुखतोय. हरिण त्याच्या जवळ आला आणि त्याचा दात बघू लागला. सिंहाने त्याचा पंजा हरणाच्या खांद्यावर ठेवला. हरणाला त्याची युक्ती समजली. त्यांनी सिंहाची शेपटी बघितली. मग त्याला एक युक्ती सुचली. तो सिंहाला म्हणाला, सिंह दादा, सिंह दादा, या गुहेत खूप अंधार आहे, मी या गुहेत उजेड करू का? सिंह म्हणाला, कसा? तो म्हणाला की मी एक दोरी बघतोय, त्या दोरीने मी या गुहेत उजेड करू शकेन. मी ती दोरी त्या दोरीला आग लावेन आणि उजेड करीन. पण त्यांनी सिंहाच्या शेपटीलाच आग लावली. सिंह ओरडू लागला, आ, भाजलं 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 भाजलं, आणि ते हरिण तिथून पळून गेलं. धन्यवाद.